जय जिजाऊ. नाही ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इथं. कसं करायला वातावरण मग? तुम्हाला चिंता झाली हो. जे पण असतं निर्णय त्यांचा सम- समाजाच्या हितासाठीच निर्णय घेतील ते. सकाळी प्रेस आहे पाटलाची. उद्या सकाळी प्रेस आहे, त्याच्यातून सांगणार आहे आता ते पुढचं आपलं आंदोलनाचं काय करायचं काय नाही. आता एकजूट राहण्याची खरी ताकद आहे, म्हणजे वेळ आहे बरं का ताई. आता आपापल्यामध्ये भांडणं करण्यात मजा नाही, नाही तर मग लई काम कायम पांगण. सकाळी मी लाईव्ह करणार आहे, म्हणजे म- पाटलाची बाईट सकाळी राहते मी ॲक्टिव्ह सगळे. मुंबईला कसं करेन मुंबईला? मी तेच म्हणतो पाटलाला, आता मुंबईला चला आपण. पाच वर्ष तर काही करता येणार नाही. लय हरामखोर लोक आहे राजकारणी, यांच्याकडे काही नसताना इतकी दादागिरी करू राहिले. सत्ता आल्यानंतर तर काय समजते कोणाला? आणि त्याच्यात एवढं मोठं आपलं आंदोलन त्यांच्या विरोधात चालू चालू असताना जर त्यांची सीट येत असली तर ते काय समजणार आहे कोणाला? हम्म? आपण एकच होतो. नाही ना, मग त्यांना मतदान लई पडलं ना त्याला कचकटून, मग कसं काय इतकी हे झालं? तात्या काकडे, जय शिवराय. ते मुंडे तर लई मारतील हो राव आता बीडला गेल्यावर. कसं काय मारतील तुम्हाला? मराठे फुटले दादा.
मराठी फुटले नाही हो. काय झालं माहिती आहे का, पाटलाचं म्हणणं एक आलं, जर समजा महाविकास आघाडी निवडून दिलं ठीक आहे, आपण त्यांना पाठिंबा देऊ किंवा त्यांच्याकडून त्यांना आपण मतदान करू. पण निवडणूक आल्या निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या कुठे शब्द दिला की आम्ही तुम्हाला ओबीसीतून आरक्षण देऊ म्हणून. त्यांची पण भूमिका तळ्यात तळ्यातच होती ना. मग त्यांच्यासाठी काही पाटलांनी काही करून काही उपयोग होता का? राजेश टोपेंनी ग्राउंड लेवलला काम नाही केलं आणि त्यांचे खालचे कार्यकर्ते पण म्हणजे असे एवढे ॲक्टिव्ह नाही राहिले, त्यांचे त्यांनी काम नाही केलं योग्य म्हणा तसं. नाही तर ते माणूस पाटासारखा माणूस नव्हता राहतो. सूर्य दसाले बाबू छगन भुजबळ पण आला. कोणत्या पण व्हिडिओ खाली कमेंट वाचा, मराठा शिवाय देत आहे लोक. तसं काही नाही दादा, त्यांना समजून सांगायचं काम आपलं आहे. आणि ऑदरच्या लोकांना आता काय झालं माहिती आहे का, यांच्या मनामध्ये आधीपासूनच द्वेष होता मराठा समाजाबद्दल, फक्त आधी ते बोलत नव्हते आणि आता डायरेक्ट बोलून दाखवत आहे की म्हणजे असाच विषय आहे म्हणून. ती संगीता वानखेडे लय घाण बोलते आता मजलेवाणी करून. नालायक बाई ती, अशा व्यावसायिक लोकांचं मनावर नाही घ्यायला पाहिजे. आता दांडकी घ्यायला हातात वाटते. <laughs> काही नाही झालं मग शेवटला काय पर्याय दुसरा मग. आता काही असू, आपल्या मागणं पूर्ण होतील का आता? त्यांच्या छाताडा बसून पूर्ण करून घेऊ आपण, त्यात काही विषय नाही. सगळ्याला फक्त एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि होता होईल तितकं आपल्या चॅनलला शेअर करा. आणि सकाळी मी जरांगे पाटलांचं बाईट लाईव्ह करणार आहे, त्यावेळेस पण सगळे या तुम्ही सकाळी. आणि ई व्ही एम मशीनमध्ये पण एक डाऊट असणारे असणारी शंभर टक्के स खात्री आहे बरं का. तुम्हाला काय वाटतं त्याचं? फडणवीसने जेलून टाकलं सगळ्यांना. संगीता एकदा <laughs> त्यांची त्यांना रिपोर्ट मारा ना तुम्ही यायला. आमचीच आमची चॅनल बाडे मुश्किल म्हणजे कुठंतरी शे शे दोनशे लोक बघत आहे आणि त्या तसे नालायक वयाच्या लोकांना चॅनलला दोन दोन लाखांना लोक बघायला आले म्हणलं काय बोला. कोणाला कास्ट करण्यासाठी काही मदत लागली तर फोन करा. कोण तुमचा नंबर द्या ना दादा, मग तसं आपण मग लोकाला दिसन. मग त्यांनी आधीच कायदा बनवला अर्बन नक्सल म्हणून, त्यात अटक करणार आपल्याला. लय मोठे गुन्हे. आता आमच्या आमच्या गावामध्ये लहान लहान लेकरंसुद्धा केस टाकत टाकणार होते, पण मग थोड्याने वाचलं ते बऱ्याचशा म्हणजे जे आंदोलन पुढे त्यांच्या सगळ्या लोकांवर केस टाकलेलं आहे. आणि डिपॉझिट जप्त गँग ते लोक एक लाख प्लस मतांनी निवडून आले. आता काय बोला, लय नालायक बाई ती, तिथे कुठं ती बावडबाई आहे ती. आणि पाटील ह्या पूर्ण इलेक्शनपासून लांब होती, त्याच्यामध्ये काही विषय नाही. सुहास पाटील सदावर्ते खूप बोलत होता. कुचे कसं काय आला सुहास कांदे आले तर तुम्ही बोलली होती मत पडले नाही. अरे वा, चांगली गोष्टी आली तर त्याला काय. ते समीर भुजबळ काय हरामखोर माणूस होता. मी टाकळगावांचा आहे, तात्या पाटील नाव आहे माझं. अच्छा अच्छा, आपण कुठे मागे पडतो मी सांगेन. अच्छा, काय अडचण नाही माझा, तुम्ही मला मेसेज करू शकता, तसं काही अडचण नाही. हमेशा पाटलांसोबत. वा वा. दादा नारायणी देवाची माऊलीच्या पुढे यायची जेणेकरून सामान्य कायमस्वरूपी काय कायमस्वरूपी साथ देण्यासाठी आम्ही सोबत आहोत. वा, खरंच तुमच्यासारखी मावळ्याचं म्हणलं लागन म्हणजे कौतुक आहे की सगळं इतकं वातावरण बिघडलं असताना जर तुम्ही दादा मागारात असाल तर म्हणजे तुमचं कौतुकास्पद तुमचं काम आहे. आणि लाईव्ह झाल्यानंतर करतो ना कॉल मी. आता काही नाही भेटत आपले. फुटली. संत दानवे पडला का? आलं निवडून ते पण. सगळ्यांचीच आहे मी, चांगलीच आहे मी. अच्छा अच्छा, मी पाच गावची कास्ट काढून दिली गेवराई तालुक्यातील. वा वा वा, गेवराचा पण रिझल्ट लय पांगला राव. हा के लय मारला लय. अरे सगळे ते स्पॉन्सरशिप कार्यक्रम आहे. सगळ्याला एक विनंती आहे माझा, प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. हे मनसेचा कोणी आला नाही निवडून, जो एक येणार होता ते पण निवडून नाही आला. ई व्ही एमचा ई व्ही एमचा घोळ आहे. रवींद्र, अरे भाऊ तुम्ही कुठं नाही, मी बेडवर. आम्ही कायम दादासोबत एकनिष्ठ. आपले लोक गद्दार आहे. आता तरी प्रसाद द्यायचा ना हाकेला. आमचे रवी भाऊ पण आले लाईव्हला. ए फालतू आहे तिकडे. लोक बोलतात पाटील म्हणजे लोक बोलतात पाटील मारले आहेत. कसं असतं माहिती आहे का, विरोध करणाऱ्याला विरोध करणं सोपं असतं. आप आता एकदा का आपलं थोडंफार आपला खेळ पांगले. आपण एक मला एक सांगते मी, आपण सीट उभा केलं ते का कोणाला पाठीमध्ये आलता का? मग आपण याच्यामध्ये सुखदुःख घेऊन उपयोगच नाही ना. आपल्याला एक एक टक्का तरी हे बोलले का कधी काय ना त्यांचं ते म्हणजे महाविकास आघाडीला कधी बोलले का की तुम्हाला आम्ही ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आम्ही शंभर टक्के देणार? त्यांचा जाहीरनाम्यामध्ये एक शब्द तरी कुठं होता का? मग कशाला यांच्यासाठी आपण एवढं दुःख व्यक्त करायचं? तर जे असे पण काही कामात नव्हते. आता ते आले तर आता ते म्हणता येईल त्यांना की तुमच्याकडं बहुमत आहे तर तुम्ही द्यायलाच पाहिजे. ओबीसीचा द्वेष आम्ही कधीच केला नाही, द्वेष आता कधीच केला नाही. आता उपोषण नको कारण समाज पैसे नौकाना आरक्षण या बाजूने नाही राजकारणी, पण आम्ही पाटलासोबत, आम्हाला खूप टोमणे खावे लागत आहे. पाटला निरोप द्या. शंभर टक्के दादा. अर्जुन मदन, आम्ही जरांगे पाटील समर्थक. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, करतो करतो ब्लॉक. हे असे ना रस्त्यावरती पडलेले लोक कुठून पण येते. शिंदे चांगला माणूस आहे. सगळ्याला एक विनंती आहे, आपल्याला चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे तो दाल में कुछ काला लग रहा है. रिमूव्ह पण व्हायना कसं काय, काय काय प्रॉब्लेम आहे काय माहिती.
त्याला पोस्ट टाकतो.
हे आमचे बाळूभाऊ आले लाठीचार्जमध्ये, अंतरवाली सराटीमध्ये, म्हणजे याला जास्त सगळ्यात जास्त याला लागलं होतं माणसामधून. हे बघा तुम्ही. ई व्ही एममध्ये पण मोठा गोळा शकतो बरं का.
हम्म.
फडणवीस ठोकल बरं आता काय सांग. हे बघा खटके आला का, खटके पडला हो. खटकीला मतदान किती पडलं
काय म्हणतो?
काहीतरी त्याला, काहीतरी पडले त्याला काहीतरी बारा तेरा हजार. भुजबळ कसा काय आला यार. बबलू पठारे, आम्ही परवा आपल्या घरी आलो होतो आळंदी इथून आणि इथे महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून आला आहे. आम्ही सर्व मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत एकनिष्ठ आहोत आणि पाटील यांची भूमिका योग्य आहे. आम्ही सोबत एकनिष्ठ. अरे वा वा वा, जय शिवराय. अरुण कुरे पाटील. आपले टोपे साहेब पडले. <laughs> आता चांगले चांगले पडले त्याला टोपे साहेबच काय आलंय की आता जे काँग्रेसचे पण किती मोठे मोठे दिग्गज लोक पडले. दादा म्हणा उपोषण नको, तुम्ही पाहिजेत. राजेश टोपेचं म्हणजे खाली ग्राउंड लेवलला जरा खेळ पांगला. धनंजय मुंडे एक लाख सदतीस हजार भाऊ. रफ रफ सपा सप सुपडा साफ केला आहे महाविकास आघाडीचा. <laughs> मग ते काय ते येऊन ते येऊन तरी कुठं आपल्याला फायद्याचे होते ते ते असे पण आपल्याला नावं ठेवत होते. फक्त ज्या ज्या ठिकाणी माणसं चांगली त्या ठिकाणी आपल्या लोकांनी ते निवडून दिले. अच्छा अच्छा, ऑपरेटर करतो का तुम आर्यन? ते मला ते काय कसं काय ते माझ्या याच्यावर प्रॉब्लेम यायला. थांबा. हां हां, दिलं तर आर्यन आता तुम्हाला. आता आपल्या विरोधकाची कमी राहील नाही आता. हे ओबीसी लोक घेणं देणं आपल्याला वाईट म्हणजे हे सम हे करू राहिले, म्हणजे गैरसमज करून घेऊ राहिले, दुसरं काही अडचण नाही. उमेदवार दिले असते खेळ पांगला असता. नाही नाही, साबळे पण नव्हती बाबा, ते नाही शेवटला माघार घेतली होती.
मराठी जागे होण्याची विषारी मराठा द्वेषाचं वैजप आणि कन्नडचं राजपूत पडले. आशिष काय रे वगैरे बापाला असंच म्हणतो का तू? हा क्या लई उड्या मारू लागला. ते बोलून जाऊ काय माणूस आहे तो. दोन एक टाइमची दारू दोन टाइमचं मटण खाऊन जीवावर उड्या मारतो ना तो. शिंदे पण आला आता जास्त तर कर पक्ष काढ आणि मजबूत. हे बघा, उमेदवार जर दिले असते तर बी जे पीला अजून फायदा झाला असता. आणि वंचित ही वंचितला पूर्ण सपोर्ट सिस्टीम ही भाजपचीच होती, कारण की यांचं खालचं मतदान सगळं यांचं यांचं डिवाईड झालं आणि वरती यांचं कॉन्स्टंट मतदान राहिलं. ओबीसी एक शिक्का चालला आणि त्यात त्यांनी स्कीमची भर पाडली, लाडकी बहीण आणि ते मौलानी साहेबाला काय पाटील काय भेटत लगे आणि वेगळं त्याचा अर्थ काढून सगळीकडे एक फेक नरेटिव्ह तयार केला. आता खरी गरज आहे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. कायम पाटलासोबतच आहोत आणि राहणार. ओनली जरांगे पाटील. जलील पाडला राव चांगला माणूस होता बरं का तो, अभ्यासू माणूस होता. <laughs> शरद पवार कोमात गेला, ह्या जाऊ दे, त्याला मरू दे, त्याचं काय करायचं आपल्याला. त्याला काय ते मोठा माणूस आहे, मुंबईहून तिकडं तो विदेशात जाऊन त्याचं रक्त येते म्हणे. संतोष बांगर पडला का आला? आलाय तो ज्योती मोरे आला, ज्योती तो. फडणवीस मुख्यमंत्री नाही व्हायला पाहिजे, <laughs> तोच मुख्यमंत्री होणार याला. फडणवीस मुख्यमंत्री नव्वद पंच्याण्णव टक्के तोच मुख्यमंत्री होणार आहे. शहाण्णवचा बदला घेतला पाडल्या म्हणून भेट घेतल्या मराठाला महत्व हिंदुत्वामुळे फुटले का? चान्सेस. मग यांनी काय केलं माहिती आहे का, बी जे पीने एक फेक नरेटिव्ह तयार केला आणि एक वेगळं वातावरण तयार करून असं सांगितलं की पाटील ही हिंदुद्वेषी आणि त्यांचं आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. म्हणजे एक फेक नरेटिव्ह तयार केला, दुसरा काही विषय नाही. परिस्थिती जेवढी बिकट महाराष्ट्रात तेवढाच तिखट. हिंदुत्व लोक वन साईड आहे. मग ते तेच केलं. आधीच फडणवीसने एक आठ दिवसापूर्वी एक बाईट दिली होती, तुम्ही नीट असं लक्ष म्हणजे द्या, नोटीस करा की तो काय म्हणाला. तो म्हणाला ऐंशी टक्के मराठा हिंदुत्ववादी आहे, म्हणजे त्यांनी तिथं काडी लावली. सरिता बावस्कर कायम दादासोबत. खूप खूप छान ताई ताई तुमचा निर्णय.
हा करते मदत आम्हाला. भाऊ बोललो होतो ना, सुपडा साफ झाला ना मग सुपडा साफ. ई व्ही एम मॅनेजमेंट केली फडणवीसने, सगळे गुजरातचे पोलीस मतदान करण्यासाठी व्यवस्था केली. म्हणजे दादाला अटक होणार असं बोलतात, फडणवीस करणार. येईन म्हणा अटक करायला हरामखोरा तो काय अटक करतो तो. विखे पॅटर्न, विखे पॅटर्न. अरे अरे कुठे गेला आपला विखे? दादाला अटक होणार नाही रे, अटक बिटक काय होऊ शकत नाही. फक्त एवढं आहे की तिने एस आय टी लावली, त्याची अंमलबजावणी करू शकते ते. सात सतरा विखे पाटील त्यांचं तिकडचं मतदारसंघात काम आहे ना. आर्यन दादा ते हे करा ना, ते जिंक क्लीन करा ना रिकामं. आशिष राजपूत बाराची बाई असं आहे. हम्म, बरोबर. सुधरा रे सुधरा. बीजेपीला पर्याय नव्हता, ईव्हीएमची गडबड केली आहे. शिवाय मराठ्यांच्या बी पोटीला निवडणूक लढवून टाकली होती अमित शहाने. टोपे आणि रोहित पवारला अटक होऊ शकते. करा भाऊ, आम्हाला काय करायचं. राजाराम राऊत पाडला तो ज्यांच्यामुळे निवडून आला तो त्यांच्याच विरोधात बोलायला म्हणलं कसा निवडून येईन तो. टोपे आणि रोहित पवारला.
अटक करणं काय ते काय सोपं आहे काय? माझा सपोर्ट आहे भाऊ. दादाला अटक नाही, अटक पाटला नाही होत, नाही होऊ शकत. लय थंडी राहतो इथं, खूप थंडी आहे. आता तेवढं मोठं जार जर्किंग घाललो मी इथं. आत्ता लष्कर एक शिव बनवा फडणवीस एकादशी. सर्व सगळ्याला एक विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ लाईव्ह लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. आता हे सांगायचं कारण एकच आहे की आता आपली आता सध्याला ही एक चांगली कम्युनिटी स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे, कारण की आता सगळीकडं I T सेलवाल्यांनी सगळीकडे कब्जा केलेला आहे. ती असं तुम्हाला असं खरं तुमच्यापर्यंत योग्य माहिती येऊन देणारच नाही. जे झालं ते ठीक झालं होतं, पण जातपात नको, हिंदू हिंदू म्हणजे मला काही कळलं नाही नेमकी काय म्हणले ते. बाई दादा कायम पाटलासोबत लॉल वा, याला म्हणते खरंच म्हणजे जात जातीवंत. आता काय झालं माहिती आहे का, बी जे पीने त्यांनी म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी बराचसा पैसा म्हणजे मोठा खर्च केला आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर केला. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे वेगळ्या राहिल्या आणि हे लोक वेगळाच नेरेटिव्ह तयार करू राहिले की कुठं पाटला फॅक्टर चालला नाही म्हणा किंवा काही यांचा परिणाम झाला नाही. यांना सगळीकडे यांना त्याचं नुकसान झालेलं आहे, फक्त आता कसं झालं ते दाखवता येणार. आणि ई व्ही एम मशीनमध्ये खरंच मला ते रिअलमध्ये सांगावं, खरंच ई व्ही एममध्ये काही घोळ घोळ झाला नाही, मग मानू त्यांना आपण. पोस्टल मतदान ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस हे म्हणजे दुसरी महाविकास आघाडी पुढं होती आणि जसं पण ई व्ही एमचं मशीन मत मतमोजणी चालू झाली, डायरेक्ट दुप्पट फरक पडला. म्हणजे हे कसं शक्य आहे? नाही, व्हिडिओ बनवा ब बनवू आपण, काय नाही. सकाळी मी म्हणजे केलेलं आहे शूट, सकाळी अपलोड करून देतो. हे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इथं यार, नेटच चालत नाही. काय काय काडी केली काय मी आता कमेंट पण दिसत नाही, गायब झाले आता.
तुमच्याकडे कसं करायला वातावरण मग इलेक्शनचं? म्हणजे जो रिझल्ट लागला तो बरोबर बरोबर वाटतोय का? ऑथेंटिक वाटतोय का रिझल्ट? म्हणजे की बाबा जसं वातावरण होतं तसंच मतदान झालं का? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे यार. कायम पाटलासोबत एकनिष्ठ. सगळ्याला एक विनंती आहे, आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत आपलं चॅनल शेअर करा. आपण सकाळी बोलू यार, नेटच चला ना, काहीच म्हणजे लोडच व्हायना नेट नेट मग हे चालू आहे पण नेटचं लय प्रॉब्लेम आहे. चला जय शिवराय. सकाळी सकाळी बोलू आपण. सकाळी मी सकाळी पाटील प्रेस घेणार आहे, त्यावेळेस लाईव्ह लाईव्ह करणार, त्यावेळेस सगळ्यांनी कनेक्ट व्हा. तो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला कसं आहे लगेच अपडेट येऊन जाईल. आणि व्हिडिओ लाईक करा.